Hello everyone, welcome to Yummy Bites channel. तर आज आपण बनवणार आहोत मराठवाडा स्पेशल थालीपीठ. तर इथे मी पाच सहा मिरच्या, कोथिंबीर व लसूण घेतलेला आहे. एक छोटा चमचा जिरे घातलेले आहेत व याची फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. इकडे मी एका भांड्यामध्ये दोन वाटी गव्हाचं व ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी बेसन व कोथिंबीर लसणाची पेस्ट घातलेली आहे, हळद, लाल तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा, एक चमचा धने पावडर, एक चमचा ओवा क्रश करून घातलेला आहे, चवीनुसार मीठ व बारीक कापलेला कांदा व पालक घातलेला आहे. पालकाऐवजी तुम्ही कोथिंबीर किंवा मेथीही घालू शकता. तर हे मिक्स करून घेणार आहे. पाणी ओतून याचा आपण चपातीपेक्षा थोडं सैलसर असं पीठ मळून घेणार आहोत. तर या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून या पद्धतीने मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर याचे आपण थालीपीठ बनवूयात. तर इकडे मी तवा तापत ठेवलेला आहे व एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. याला पाण्यामध्ये बुडवून या पद्धतीने मी पोळपाटावर पसरवलेला आहे व पाणी घातलेलं आहे त्या कपड्यावरती. एक छोटा गोळा घ्यायचा आहे. तर या पद्धतीने थापून घेणार आहोत हे थालीपीठ. तर आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. तवाही आपला तापला आहे. तव्याला मी थोडंसं तेल लावलेलं आहे. तर या पद्धतीने हे थालीपीठ आपण यावरती टाकलेलं आहे. कडेने आपल्याला तेल घालायचं आहे. तर बघू शकताय खरपूस रंग आलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला सर्व थालीपीठ करून घ्यायचे आहेत. थालीपीठ आपलं रेडी आहे. बाकीचे मी बनवून घेते. तर थालीपीठसोबत खाण्यासाठी मी चटणी बनवत आहे. इकडे मी एक चमचा हरभरा डाळ, एक चमचा मूग उडीद डाळ व एक चमचा जिरे घातलेले आहेत. याला भाजून घेणार आहे. तर हे भाजून झालेले आहेत. त्याच पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे व एक मोठा कांदा कट करून घातलेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये लसूण घातलेला आहे व टोमॅटो घातलेला आहे एक ब कट केलेला. तर हे आपण या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. यामध्येच लाल मिरचीही टाकल्या आहेत मी, चार लाल मिरची घातल्या आहेत, त्याही भाजून घेतल्या आहेत. तर हे थंड झाल्यानंतर याची आपण मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत.
यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तरी आपण वाटण करून घेऊया. तर बघू शकताय आपली चटणी वाटून झालेली आहे. तर याला आपण तडका देणार आहोत. तर एका पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे, एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की आपण हे चटणीवरती ओतून घेऊयात. तर आपली चटणी ही रेडी आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा ही चटणी व थालीपीठ.